नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. एका मुलीला तिच्या बाबांनी शेवटचं पत्र, एक हृदयस्पर्शी गोष्ट. संध्याकाळी सूर्य मावळताना आकाशात संधीप्रकाशाची लाली पसरली होती. एका छोट्याशा खेडेगावातील घराच्या ओसरीवर एक वृद्ध माणूस, बाबासाहेब देशमुख, पत्र लिहिण्यासाठी बसले होते. त्यांच्या हातात एक जुनी शाईची पेन होती, जी त्यांना त्यांच्या मुलीने, स्वातीने कधीतरी भेट दिली होती. स्वाती त्यांची एकुलती एक मुलगी होती. ती हुशार, कष्टाळू आणि स्वभावाने अतिशय प्रेमळ होती. बाबासाहेबांनी खूप कष्टाने तिला मोठं केलं होतं. आई लवकर गेली होती आणि त्यानंतर फक्त बाबाच होते, ज्यांनी तिला आईवडील दोघांचीच माया दिली. स्वातीचं बालपण आणि शिक्षण. स्वाती लहान असतानाच तिच्या बाबांनी ठरवलं होतं की तिला उत्तम शिक्षण द्यायचं. गावातली परिस्थिती चांगली नव्हती, पण त्यांनी शेत विकून तिला शहरात शिकायला पाठवलं. तिथे राहून तिनं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. तिचं स्वप्न होतं मोठ्या शहरात जाऊन एक मोठी इंजिनियर होण्याचं. तिच्या कष्टांमुळे तिला चांगली नोकरीही मिळाली आणि मग ती एका महानगरात जाऊन स्थायिक झाली. सुरुवातीला ती दर महिन्याला पत्र लिहायची, फोन करायची, सुट्टीत घरी यायची. पण हळूहळू नोकरीच्या धकाधकीत ती भेटण्याचं आणि बोलण्याचं कमी करत गेली. एकाकीपणात जगणारे बाबासाहेब मात्र गावातच राहिले. त्यांच्यासाठी शहरी जीवनाचा गजबजाट नको होता. ते अजूनही त्या जुन्या कौलारू घरात राहत होते. सुरुवातीला त्यांना वाटायचं की स्वाती कधी ना कधी परत येईल, तिच्या गावाला आणि वडिलांना भेटायला येईल. पण वर्ष सरत गेली आणि तिच्या भेटी कमी झाल्या. सणासुदीला ती कधीतरी फोन करायची, पण तिच्या आवाजातली ओढ कमी होत चालली होती. बाबा वाट पाहत होते, पण कधी ना कधी त्यांच्या मनात भीती यायची, मुलगी त्यांना विसरत चालली आहे का? बाबांचं शेवटचं पत्र. त्या संध्याकाळी बाबासाहेबांनी हातात पेन घेतलं आणि शेवटचं पत्र लिहायला सुरुवात केली. पेक्षा जास्त प्रिय स्वाती, खूप दिवस झाले ग, तुझ्या पत्राची वाट पाहत आहे. पूर्वी दर महिन्याला येणारी तुझी चिठ्ठी आता केवळ आठवण झाली आहे. तू शहरात मोठी झालीस, मोठ्या लोकांमध्ये राहू लागलीस. मला तुझा अभिमान आहे, पण कधी कधी वाटतं आपल्या माणसांपासून आपण लांब जात आहोत का? मी ठीक आहे ग, फक्त थोडं थकलोय. अंगात पूर्वीसारखं बळ राहिलेलं नाही. शेती आता कमीच करते. गावातले जुने मित्रही हळूहळू निघून जात आहेत. आता ओसरीवर बसून तुझ्या आठवणींत रमतो. तुझ्या लहानपणीच्या खोड्या आठवतो, तुझं पहिलं वहिलं अक्षर आठवतं आणि आई गेल्यानंतर तुझ्या डोळ्यातलं दुःख आठवतं. तुला एकच सांगायचं आहे स्वाती, जीवनात कितीही मोठं व्हायचं असो, पण माणसं गमवू नकोस. मी फार काही मागत नाही, फक्त एकदा येऊन भेट. एकदा माझ्याशी बसून बोल. तुझ्या आठवणी जपात जगतोय. तुझा बाबा. पत्र लिहून झाल्यावर बाबासाहेबांनी ते एका जुन्या लाकडी पेटीत ठेवलं. ते पत्र स्वातीपर्यंत पोहोचेल की नाही याची त्यांना खात्री नव्हती. स्वातीचं परतणं. त्या रात्रीच बाबासाहेबांची तब्येत अचानक बिघडली. शेजारच्या काकांनी ताबडतोब डॉक्टरांना बोलावलं, पण काहीच उपयोग झाला नाही. बाबासाहेब एकटेच आपल्या आठवणीत हरवून गेले होते, स्वातीच्या आठवणीत.
दुसऱ्या दिवशी सकाळी गावात बातमी पसरली की बाबासाहेब गेले. शेजारच्या लोकांनी स्वातीला फोन केला. ती ऑफिसमध्ये होती. बाबाच्या तब्येतीविषयी ऐकून ती सुन्न झाली. 2 दिवसांनी स्वाती गावात पोहोचली. बाबांचं घर तसेच होतं, फक्त त्यात बाबांचा आत्मा नव्हता. ओसरीवर त्या लाकडी पेटीत तिच्यासाठी लिहिलेलं शेवटचं पत्र होतं. ते वाचताना तिच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तिने पत्राला मिठी मारली. तिचं मन अपराधी भावनेनं भरून गेलं. मी का नाही आली, हा प्रश्न तिला सतत छळत होता. उशिरा झालेली जाणीव. त्या दिवशी तिने गावातच थांबायचं ठरवलं. बाबांच्या आठवणी जपण्यासाठी त्यांचं घर जसं होतं तसं ठेवायचं ठरवलं. तिनं पहिल्यांदाच जाणवलं की यश हे फक्त पैशात नाही, तर आपल्या माणसांमध्ये आहे. स्वातीने ठरवलं की शहरात परत गेल्यावर दर महिन्याला गावात यायचं, ज्यामुळे उशिरा का होईना, पण तिच्या बाबांच्या प्रेमाचं उत्तर तिने दिलं. शेवटचा विचार. माणूस कितीही मोठा झाला तरी त्याच्या मुळांना विसरू नये. paisa,carier, pratishtha यापेक्षा आपल्या माणसांची साथ महत्वाची असते. बाबासाहेबांच्या शेवटच्या पत्राने स्वातीला ही जाणीव करून दिली, जिवंतपणी वेळ दिला असता तर कदाचित बाबांसाठी ती शेवटची वाट पाहण्याची वेदना टाळता आली असती. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.